बर सगळेच अध्यक्ष आपल्याकडं असच आहे खर तर देवळाली गावात बोलायच्या आधी ज्यांना ते सतत म्हणतात ते ग्रामपंचायत सदस्य नसतं तेव्हापासून यांना दुसरी ओर टीका करतात पण पवनराजे निंबाळकर यांच्या निधनानंतर साहेबाचे तेरा दिवसाचं फडको सोडल्यानंतर गावोगावी फिरून आम्ही सी बी आय मोर्चाची बैठक खामसवाडीला पहिली लावली आणि त्या माणसावर त्यांनी काल माझ्या गावात येऊन भाषण केलं त्यांच्या पूल लक्ष्मण रेषा वाढल्यानंतर महात्मा गांधीची सारखं आहे की एक गालात हाणला दुसऱ्या गाल केला तर तिसऱ्याला हाणला त्यांनी तीन तीन वेळेस माझ्यावर टीका केली तर आपल्या इलेक्शन लागल्यानंतर फक्त तेवढ्या पंधरा दिवसात टीका आणि टिप्पणी करायचे आणि माझी जबाबदारी संपवायची त्यांनी सांगितलं फायजल कि त्याना कारखाना माझ्याकड गोडाऊन भरून दिला होता साखर परंतु तो मी कारखाना आज माझा सहकार मधले सगळं कर्ज फिडून मी कारखाना बारा वर्ष बंद न ठेवता त्याचा भांगार न करता तो मी कारखाना मी चालू केला त्यांनी सांगायला फायदेल होत कि माझ्या राजकीय त्यांच्या राजकीय आयुष्यात जिल्ह्यात हे देवळाली गाव आहे आणि ह्या देवळाली गावानं त्यांचे आमदार के असल त्यांची जिल्हा परिषद असेल त्यांची खासदार इलेक्शन असल त्यांनी फक्त एकदा असं चौकात यायचं तुम्हाला राम राम करायचं आणि तुम्ही भरभरून मतं दिली पाहिजे त्यांनी सांगायला पाहिजे की दोन हजार त्यांना जरा बंद करायला हवं दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या माझ्या पाच वर्षात या देवळालीनं सर्वाधिक हायेस्ट मताची मला लीड दिली आणि त्या लीड मध्ये एक नंबरची लीड दिली म्हणून मी त्या पाच वर्षीय आमदारकीच्या काळात मी ह्या देवळालीचा विकास केला पाहिजे त्यांनी सांगायला पाहिजेल की जरी देवळालीनं मला लीड दिली असली आणि दुर्दरावानं मी पडलो असेल त्यांच्या त्यांच्या कर्तबगारीच्या तरी सुद्धा दिवाकर रावते पालकमंत्री होते पालक त्यांचा पाच वर्ष पालकमंत्री पालकमंत्रीचे जे काही कळमधाराशिव मध्ये निर्णय घ्यायचे ते सर्वाधिकार माझ्याकडे होते आणि त्या माझ्या अधिकारातून मी मेघा हे काम केलं पाहिजे त्यांनी सांगायला पाहिजे की त्यांनी एक सांगायला पाहिजे की मी चौदा एकोणीस पर्यंत प्रवास आला आपला दोन हजार नऊ पासून मला शेवटला सांगायचंय एकोणीस ते चोवीस मध्ये महाविकास आघाडीचा सरकार तीन तीन डी पी टी सी मी खास देवळालीत माझ्या विश्वासावर ठेवून माझ्यासोबत जे चार सदस्य आले त्यांच्यासाठी मी इथं आलो त्यांनी सांगायला पाहिजे की तीन वर्ष डी पी टी मधून मला देवळालीनं पुन्हा दोन हजार एकोणीस ला सुद्धा परत मला लीड दिली सर्वाधिक आणि लीड दिल्यानंतर मी दोन हजार एकोणीस ते बावीस या तीन डेप्युटीसी मधून ही सर्वाधिक विकास काम म्या तुमच्या देवळालीला दिलीत त्यांनी सांगायला की काय फायजल की मी ही विकास काम केलेत मी ही केलंय तुम्ही शेतकरी हिताच्या गप्पा मारता तुम्ही तेहतीस हजार लोकांचे सभासदाची लक्ष्मी हजारो लोकाचे इथले लहान मोठे व्यावसायिकांची लक्ष्मी बारा चौदा वर्ष बंद ठेवली तुम्ही एक विचार करा पाच मिनिट कारखाना हातलाही नाही कार तडुळ्याचा एस पी शुगर नाही आणि जे कारखाने आहेत फक्त त्या बंद आज आपल्या विहिरी ह्या तुडुंप पाण्यानं विहिरीन बोर भरलं ह्या ऊस पिकून घालायचा कुठं मामा तुम्ही ह्या वयात असाल असल ही तर कुणीतरी गुराळाला गुळ घालून धारूरला गुळ घालीत होते म्हणून सांगत होते बैलगाडीनं गुळण्याचे घ्यायचे डबल गाड्या लावून पिढ्या ही वस्तू किती आहे की भुसार भु, पिकात भुसार पिकात शेतकऱ्याला काय नाही भेटत त्याच्या जीवनात आर्थिक स्थैर्य हे फक्त हे ऊस पिकातून राहत आहे तुम्ही सांगायला पाहिजे होत बाजूच्या बाजूच्या आजूबाजूच्या महाराष्ट्रातले जे खासदार आमदार आहेत त्यांनी स्वतःचे दूध संघ व्यवसाय उद्योग करून शेतकऱ्याच्या जीवनात लक्ष्मी उभा केली तुम्ही मला सांगायला फायदे होता तुमच्या पुढे कि तुम्ही म्हणता तुम जिल्हा कलशित राहिला मी सांगितलेला प्रवास हा वीस वर्षाचा आहे तुम्ही शंभर टक्के त्यांना म्हणा की तुम्ही चाळीस वर्षात ही केलं नाही पण वीस वर्षात मी ही केलं ही सांगायला पाहिजे तुम्ही काय बोलल आज तुम्हाला खासदार ओम राजे तुम्हाला माझं आव्हान आहे की तुम्ही सांगा कि पवन राजे लोक पुस्तक जी लिहिलंय आणि त्या पुस्तकात त्या लेखकानं लिहिलं ले होत नाहुलगावला दादा त्या काळात काही मोबाईल फोन नव्हते आणि त्या पुस्तकात लिहिलं होत कि अमोल पाटील मी देवळालीला आपल्या नाहुलगावला असे पवन राजे मित्र शाखा काढायला लागलो होतो आणि साहेबाचा एस्टडीत निरोप आला आणि मी गेलो मी ते अमोल पाटील वर प्रवास करणार अमोल पाटील सायकल तिथं नागुलगावला कोट्याच्या कडाला लावली सभा झाली मी बारीक होतो मिसरूप फुटलेलं नव्हतं त्या काळापासून ह्या माणसाच्या मागे काम केलंय ह्याचा विचार करा आणि ती सायकल व कोट्याच्या कडाला लावली पवनराजा मित्रमंडळाने ला बोर्ड काढला सभा झाली काय करायचं साहेब म्हणले अमोल मी रा साहेब मी मोटरसायकल वर आलो हे मी सांगत नाही पुस्तकात आहे त्या लिहिलेलं मोटरसायकल आलो साहेबाचा ताफा पुढे जाऊ दिला आणि मी कोट त्या सायकल काढली आणि त्या सायकल वर प्रवास करीत असताना साहेबाला चहा प्यायला हरिभाऊच्या हिता नेत गोगरेचे बहुतेक आणि मी एक आणि मी मी का देवधानोरा रस्त्यावर ज्यावेळेस येत होतो आणि चांगलं पडलेलं होतं पुन्हाच आणि त्याच्यावर सायकल माझी बघितली आणि ती सायकल त्यांनी स्कोडा डिकीत गाडीत टाकली आणि मला खामसवाडीत आणून सोडलं ही सगळा प्रवास त्या पुस्तकात आहे आणि तुम्ही जर खामसवाडीत येऊन मी त्यांना आवाहन केलं तुम्ही फेसबुक युट्यूब ला बघितला असेल की माझ्या गावात महाविकास आघाडीच्या काळात पन्नास लाखाचं काम दाखवा मी साठ कोटीचा निधी दाखवला वर्कॉर्डवर तीन डिजिटल करून लावले तुम्ही फेसबुकला बघितलं असेल व्हॉट्सअपला बघितलं असेल नाहीतर आता येऊन बघा तुम्ही ये गाडी करा आणि हे सगळं काम करीत असताना कुठलीही तानाजीराव सावंत साहेब या माणसानं टक्केवारी मागितली नाही ज्या माणसाला दहा कोट रुपये देऊन तिकीट आणून दिलं त्यांच्याच आहेत त्यांनी मला जाऊ अपमानित होते त्यांचे मला मला सगळी आर्थिक मदत खासदार केला त्यांनी केली त्यांच्याच वाक्यात दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये उद्धव साहेब ठाकरे नाहीत त्यांचे वाक्यात मी पंचायत समिती सदस्य होतो माझा प्रत्येक वेळेस बळी दिला तुम्हाला तुम्ही आजही सगळा राजकीय प्रवास करीत असताना मला खूप वाढायला मी दोन तास त्यांनी आदिश संयोजकांनी सांगितलं परंतु माझ्यावर सोबत जे आले सोबत आलेले आमचे सदस्य आणि माझे सहकारी चेअरमन उठून त्यांनी एक वर्ष प्रवेश केल्यानंतर एक डीप्यूटीशी झाल्याच्या नंतर आले आणि दुसरी डीप्यूटीशी व्हायची होती तर आचारसंहिता तरी सुद्धा विविध निधी किती आणलाय त्यांनी उठून सांगावं आणि दुसऱ्या बाजूला प्रचार करताना तुमच्या गावात काय उभारून करा तुम्ही ही करा का त्यांना आमदार खासदार मंत्री आपण कोण मत द्यायची खामसवाडी असेल जी जी असेल महाविकास आघाडीच्या काळात त्यांनी काय निधी दिला तीन डीप्यूटीशी वाटल्यात गडाख साहेबांनी कोरोनाचं कारण सांगू नका तीन डीप्यूटीशी वाटून तुम्ही तीनदा अर्थसंकट दोन तीन काय काम केले ही लोकांना सांगा आणि हे करा भावनिक त्याच्या जीवावर होऊ नका आणि हे आणि त्यांचा सत्कार लय जीव आमचा तुम्हाला काय माहितीये दोन हजार नऊ ला निवडून आले त्यांचा नागरिक सत्कार आम्ही केला आम्हाला मारला दोन हजार नऊ ला आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून त्यांचं नेतृत्व स्वीकार म्हणणार खासदार म्हणल्यानंतर मी आम्हाला तुमच्या सोबत राहायचं नाही माझ्या आयुष्यात तुम्ही माझं उपसभापती पद घालविले आणि आता सुद्धा सरपंच पद घालवायचंय का अजित पिंगळे आणि ते सन्मान्य त्यावेळेस दोन हजार नऊ आढळून आले त्यावेळेस ते म्हणले की मी जरी आमदार असलो तरी नावानं खरा आमदार ही दादा पिंगळे हे मी नाही सांगितलं त्यांनी जाहीर करावं त्यावेळेस कस चाललं ज्यावेळेस तुम्ही कारखान्याचे चेअरमन होता आणि चेअरमन होतो आणि तुमच्या वेळेस आम्ही काँग्रेस मध्ये तुमच्या मागे होता तुम्हाला ह्या अजित पिंगळे घर लागून कार्यकर्त्याची मार्केट कमिटीच्या का टायमाला वळख करून सगळ्या तालुक्यात शिवसैनिकाच्या हातात हात दिले होते मी त्यांचा कार्यकर्ता सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंत होतो परंतु त्यावेळेस रवी सर दादा तुमच्या लक्षात नसेल कि तू युती करू नको पॅनलची सगळ्या शिवसैनिकाला लावू नको ही उटाच पिल्लोय तुझा सगळा तंबू मोडील असं म्हणलं होत मला राग आला नाही मी जर बोललो तुम्हाला आजच सांगायला लागलो खासदार साहेब तो डुमेंगे सना मगर तुचको लेके तेवढ्या साठी सांगायला आलोय तुम्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्री जर इथं असला मुरुडचे मान्य विलासराव देशमुख स्वर्गीय मुख्यमंत्री होते महाराष्ट्राच्या राजकारणात मंत्रिमंडळात मेन मंत्री होते केंद्रीय मंत्री होते, होते पण दिलीप दादा नाडे ही त्यांच्या विकासाच्या कामावर हो। मुरुड मध्ये सतत सरपंच होते तसं तुम्ही भविष्यात कधी झाला पंतप्रधान तरी सुद्धा तुमच्याकडं मी येत नाही आणि तुम्ही माझ्या नादाला लागू नका कारण मी एकवीस वर्षे आयुष्यातली आतापर्यंत तुमचा नाद पुरा करणारा मागा लागलेला नाही एवढं माझं बोलून माझं भाषण सप्ती दो देवाली कराल तुम्ही फक्त तुमच्या मनाला विचार करा की मी सांगितलेला वीस वर्षाचा कालावधी सत्तेतला आहे तुमचा वैयक्तिक किंवा ह्या गावाचा विकास करालाय का करू द्या आणि मग मग ती पुन्हा तळावर नाहीतर काय बी केलं अमोल पाटील आला बोम कुणी बी बोम काय बी केलं तरी काय होत नाही ही कुठंतरी शिक्कापासून काढा निस्त फोनवर बोललं फोनवर सरपंच आहे सरपंचाला संविधानिक काम असते काय गडी गेली तर पिढी जाईल जय हिंद जय महाराष्ट्र